तर नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी जवसाची चटणी, आमच्याकडे खूप अशी जवसाची चटणी हे बनवली जाते आणि भाकरीवर चपातीवर खायला एवढी छान लागते ना, तुम्ही एकदा खाता ना तर तुम्ही खूप वेळा बोलता ही जवसाची चटणी एवढी छान आहे. सगळ्या चटण्या म्हणजे पेक्षा ही जवसाची चटणी खायला खूप सुंदर लागते. तर भाजताना ना काळजी आपण घ्यायची का की थोडंसं झाकण वरती ठेवून बारीक गॅस करून, नाही तर ते तडतड भरपूर उडतं, उडून जाईन, सगळं काही राहणार नाही. म्हणून भाजताना थोडीशी काळजीपूर्वक भाजायचं आणि पूर्ण असं लाह्या होईपर्यंत भाजायचं, नाही तर जास्त तुम्ही फास्ट ठेवता तर नुसतं जळून जाईल, तर चटणी कडवट लागू शकते. तर फक्त भाजताना थोडी आपल्याला झाकण ठेवून हळूहळू भाजून घ्यायचं, असं तडतड उडायला पाहिजे. मग असं झाकण ठेवून वरती पकडून असं हलव हलवून घ्यायचं, मस्त वास सुटूस तर भाजून घ्यायचं. तर बघा, असं मी भाजून घेतलं सगळं, मस्त वास सुटलाय. तर बघा, आता भाजून झालंय माझं. हे बघा, असं अशा प्रकारे भाजून घ्यायचं. आणि आता मी हे बघा साईडला लसूण घेतलाय, लसूण थोडा जास्तच घ्यायचा आणि अगोदर प नुसतं जवस आपल्याला बारीक करून घ्यायचं, नाही तर तुम्ही लगेच टाकला लसूण तर बारीक होणार नाही, म्हणून आधी जवस बारीक करून घेतलं आहे मी. त्यानंतर लसूण टाकला. आता चवीनुसार आपल्याला मीठ आणि लाल तिखट टाकायचं. एकदम खमंग मस्त अशी चटणी, बा बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची चपाती कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे लाल तिखट नुसतं हे तिखट आहे, त्याच्यामध्ये काहीच कुठले मसाले वगैरे काही नाही, नुसतं लाल तिखट आहे, मिरची पावडर. तर हे बघा, अशी झाली माझी चटणी बनवून. तर नक्की ट्राय करा आणि चटणी आवडली तर लाईक आणि ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. चला धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मस्त असं मी ज्वारीची भाकरी, कांदा आणि टोमॅटो घेतले खायला. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.